star pravah परिवार पुरस्कार सोहळा लवकरच आपल्या भेटीला येतोय आणि सध्या जोमात रिहर्सल सुरू आहे. एका बाजूला शूटही सुरू आहे आणि रिहर्सललाही वेळ काढून यावं लागतंय. आता माझ्यासोबत मृणाल आणि विवेक आहेत. खरं तर शूटिंगमधून काहीतरी विरंगुळा म्हणून सगळा परिवार भेटतो आणि आज रिहर्सल करताय. मग सांगा, साधारण किती महिन्यांनी डान्स करताय किंवा किती वर्षांनी?
नाही, वर्षांनी नाही.
तो सांगतो.
नाही, वर्षांनी नाही, पण मागे गणपती इव्हेंटला आम्ही डान्स केला होता आणि त्यानंतर आत्ता एकदा केला होता.
हो.
हां, राईट, संगीत सोहळ्याला केला होता.
आत्ता केला होता बरोबर. संगीत सोहळ्याला डान्स केला.
हा, संगीत सोहळ्याला केला होता आणि त्यात सुरूच आहे.
सो डान्स सुरूच आहे.
पण मृणाल आणि मी पहिल्यांदाच एकत्र डान्स करतोय. सो एकमेकांचं ते ट्युनिंग होणं किंवा ते लिफ्ट्स वगैरे आहेत तर तो टायमिंग मॅच करणं वगैरे, सो हे चॅलेंज आहे सध्या आमच्यासाठी. पण एक डान्स आमचा बसलाय, आता एक डान्स अजून बाकी आहे.
पण तुम्ही पटकन कॅचअप करताय यार स्टेप्स म्हणजे. पण
<laughs> आम्ही दाखवतो तसं.
ह्याच्यामध्ये कोणी फेक नाही करू शकत नाही, ते दिसतंय इकडे किती चुकतात किंवा काय. पण आयुष्यातला पहिला डान्स परफॉर्मन्स कितव्या वर्षी केला?
मी केला असेल, मी कथ्थक शिकत होते. सो 5-6 वर्षांची असेल तेव्हा मी, बरोबर, तेव्हा मी केलाय. परीक्षा वगैरे असतात तेव्हा.
मी स्टार नाही, स्टारचाच पहिला शो केला होता मी.
काहीही सांगतोय विवेक, आयुष्यातला पहिला म्हणते ती.
हो, देवयानीमध्ये. अरे नाही, आयुष्यातलाच पहिला केलाय, आयुष्यातला पहिला डान्स, स्टारचा पहिला शो माझा
नगरमध्ये राहिलायस, वाढलायस तू तिथे
तो लालबागचा आहे.
गणपती डान्स, तो गणपती डान्स केलाय.
मग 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 तो
अच्छा, गणपती आहे का? मला वाटलं असा प्रॉपर डान्स.
स्टेजवर.
हा पहिल्यांदा देवयानीसाठी केला. येरे येरे 15 नावाचा इव्हेंट झाला होता तेव्हा, सो डिसेंबर महिन्यामध्ये. सो त्यासाठी मी पहिल्यांदा स्टेजवर परफॉर्म केलं होतं.
पण इथे आम्हाला एक्सपेक्टेड आहे वेगळ्या जोडीसोबत, म्हणजे तुमची जोडी आता मालिकेतलं जे काही ट्विस्ट अँड टर्न येणार आहे ते पाहायला मिळेलच. पण ह्या परफॉर्मन्सबद्दल काय स्नीक पीक द्यायला आवडेल, कारण का प्रेक्षक एक उत्सुकतेने वाट बघत असतात की काय बाबा बघायला मिळणार.
सो जे ॲक्सिडेंटली आमचं सगळं लाईफ चेंज झालेलं आहे, <laughs> त्यामुळे आम्ही ॲक्सिडेंटली आम्ही पण एकत्र नाचतो आहोत पहिल्यांदाच.
हो.
सी कसं झालं की ॲक्च्युली हा आहे रोमॅन्टिक ॲक्ट आणि पेअर पेअरचा हा डान्स असणार आहे. सो आम्हा दोघांची पेअर आहे आणि ते अर्थातच काही लपलेलं नाही आहे, जे मालिकेतही होणारच होतं की शेवटी जीवा आणि नंदिनीचंच लग्न होतं. बाय the म्हणजे जोपर्यंत हा डान्स दिसेल तोपर्यंत मला वाटतं प्रेक्षकांना कळलेलाही असेल.
हो.
हां, त्यामुळे आता आम्ही एक कपल आहोत. सो आम्ही आता तो डान्स परफॉर्म करतो.
उर्वी सुद्धा बरीच मोठी झाली आहे, तिला डान्स किती आवडतोय है ना, तिला किती डान्स आवडतोय आणि हे आता रिहर्सल तिच्यासमोर जेव्हा करशील तेव्हा तिची काय रिॲक्शन?
नाही, ती तर काय ती एन्जॉयच करत असते. आणि आता संगीतचा जो महासोहळा जो झाला तो ती बघत होती आणि मध्ये मध्ये जेव्हा डायलॉग्स येत होते तेव्हा तिला ते बोर होत होतं आणि तिचं म्हणतं की डान्स कधी येणार आहे, डान्स कधी येणार आहे? सो ती एन्जॉय करते.
म्हणजे ट्रीट असणार आहे हा पूर्ण सोहळा. सो काय डिसाईड केलं आहे, काय वेअर करणार आहात किंवा काय असं एक डिस्कशन?
नाही, असं आम्ही काही डिसाईड केलं नाही आहे. ऑफकोर्स star pravah वाहिनी या सगळ्या मागे आहे, सो तेच सगळं फायनलाईज करतायत. आम्हाला एक असं पाठवलं आहे की बाबा अशा प्रकारचं एक काहीतरी असणार आहे. सो आता ते कसं असणार.
आहे ते पुढच्या काही दिवसात ट्रायल होईलच आमची, तेव्हा आम्हालाही कळेल ते.
खूप एक्साइटमेंट आहे. Thank you. आणि काय अपील कराल या सोहळ्यासाठी एकंदरीत?
स्टार प्रवाह परिवारचा हा पुरस्कार सोहळा आहे आणि माझ्यासाठी ही पहिलीच वेळ आहे, कारण स्टार प्रवाहामध्ये मी पहिल्यांदाच काम करते. सो त्या परिवाराबरोबर मी पहिल्यांदाच जोडली गेले. सो माझ्यासाठी खास असणार की कशा पद्धतीचा पुरस्कार सोहळा इथे होतो आणि अर्थात जीवा आणि नंदिनीचा परफॉर्मन्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. आमचा एक रोमॅन्टिक ॲक्ट आहे आणि बाकी बऱ्याच डान्सेस आणि मेन म्हणजे अवॉर्ड फंक्शन तर पर्वणीच असणार आहे प्रेक्षकांसाठी. सो बघायला विसरू नका star pravah परिवार पुरस्कार सोहळा.
Thank you so much आणि खूप शुभेच्छा या परफॉर्मन्ससाठी. जमके nacho.
Yes, thank you. <laughs>